नमस्कार. देविका पंकजवरती खूपच चिडलेली असते. देविका पंकजला म्हणते, खरं सांगू का, तू हे सर्व असं का केलंस? तुला हे सर्व असं करायची गरजच काय होती? पंकज, या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही. तुला माहिती तरी आहे का तू केवढा मोठा घोटाळा करून ठेवलायस? त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, प्लीज प्लीज देविका, मला माफ कर, माझं चुकलं, पण मी काय करू, मला हे नाईलाजास्तव करायला लागलं. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झालं देविका, पुरे झालं. खरंच तुझ्या वागण्याचा आता त्रास व्हायला लागलाय, जरा तरी सुधार. त्यावेळेला लगेच देविका बोलते, पंकज जास्त शहाणपणा करायचा नाही हा, आणि मला तर हात लावायचाच नाहीस तू. मला जर का हात लावण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी तरी मी काय करेन हे तुला कळणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, देविका मला कळतंय तुला माझा राग आलेला आहे, पण प्लीज देविका माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून काहीच केलं नाही. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल, प्लीज देविका प्लीज. त्यावेळेला लगेच देविका बोलते, मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही, माझा आता कोणावरतीच विश्वास राहिला नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पुरे झालं देविका, किती चिडचिड करणार आहेस? अगं माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास तर बरं होईल, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज जरा तरी विचार कर ना. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, अजिबात नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेव देविका, आता जर का पुन्हा या गोष्टीवरती वाद घालण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. देविका प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, सगळं काही माझ्याच म्हणण्यानुसार होणार आणि कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका पंकजला बेडरूममधून धक्के मारून बाहेर काढते. त्यावेळेला पंकज मोठमोठ्यानी, बेबी बेबी असं काय करतेस, नको ना असं वागूस, मला घे ना आतमधी, असं मोठमोठ्यानी ओरडत असते. त्यावेळेला लगेच तिथे निरूपा आलेली असते आणि निरूपा मोठ्यानी बोलते, पंकज ही तुझ्या कर्माची फळं आहेत.
खरं सांगायचं तर तू कधी सुधारणारच नाहीस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा प्लीज तू तरी माझ्यावरती विश्वास ठेव. मम्मा मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. खरं सांगायचं तर ही वेळ जी आली आहे ना ती खरं सांगायचं तर त्या मीरामुळे. मम्मा तुला माहिती तरी आहे का, त्या मीराने मला ब्लॅकमेल केलं आणि म्हणूनच हे सर्व झालंय. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, पंकज अरे स्वतःची कारस्थानं करतोस ना ती आधी सर्वांना सांगायला शिक. एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाहीच आहे. तुझं जे सत्य मला कळालंय ना ते सांगू का सर्वांना, म्हणजे तुझी बोलती कायमचीच बंद होईल. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो आणि पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही. प्लीज कोणीतरी माझा विचार करा, मला काय वाटत असेल या गोष्टीचा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरंच तुझा विचार करायचा तुझी लायकी तरी आहे का? मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही पंकज, एक नंबरचा खोटारडा निघालास तू, खोटारडा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, आता तर सगळंच संपलंय, आता काही झालं तरीसुद्धा मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, माझ्या बोलण्याला या घरात काडी मात्रही किंमत नाही आणि लवकरात लवकर मी सगळं काही नीट करणार. त्यावेळेला मीरा बोलते, फक्त तू विचारच करत बस, कारण पंकज तू कधीच सुधारू शकत नाहीस. मुळात पंकज तुझी लायकीच नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या कारस्थानी माणसाला तिथल्या तिथे मला घराबाहेर काढायचं होतं, पण काय करणार, शेवटी नाईलाज झाला. बाबांमुळे मी तुला या घरात ठेवलं, नाही तर कधीच तुला या घरातून हकलून दिलं असतं. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, ए जास्त शहाणपणा करू नकोस, मुळात तुला हे सर्व बोलायची गरजच नाही आणि तुला हे सर्व बोलून काय मिळतंय? एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलाशी या भाषेत बोलायचं नाही हा. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई अहो जरा तरी सुधारा, तुमच्यामुळे तुमचा मुलगा बावळट होत चाललाय. तुम्हाला कळतंय का तुम्ही किती चुकीचं वागताय ते? सासूबाई जरा तरी सुधारा ना, असं का वागताय? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तू सांगायची गरज नाही मला, खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन आणि कोणत्याही थराला जाईन. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही आता असं वागताय, पण एक गोष्ट नीट लक्षात घ्या बाईसाहेब, तुमचं वागणं योग्य नाही. खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. बाईसाहेब प्लीज समजून घ्या. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, मला काही समजून घ्यायचं नाही आणि मला समजून घ्यायची इच्छासुद्धा राहिली नाही. एक गोष्ट मात्र नक्की मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायचा आहे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, विचारच करायचा असेल तर लवकरात लवकर करा, नाहीतर तोंड घशी आपटाल आणि मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, बाईसाहेब नको त्या गोष्टींवरती विश्वास नका ठेवू, एक दिवस तुम्ही तोंड घशी आपटणारच आहात. तेव्हा लगेच मीरा असं बोलताच निरूपा बोलते, ए मीरा जास्त शहाणपणा करू नकोस हा, माझ्याशी बोलतेस लक्षात ठेव आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर मला मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. खरं सांगायचं तर निरूपा मोठ्याने बोलते, आता काहीही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट होणार. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, पंकज आणि देविकाच्या वाटेला जायचं नाही. त्यावेळेला मीरा बोलते, मला वाटेला जायला भाग पाडू नका, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही नीट होईल का आणि देविका आणि मीराला दे मीरा देविकाला शिक्षा करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.